चलो रेडी, लक्ष द्या सगळ्यांना. तुम्ही आयुष्यात पाहिलं नसेल ऐंशी वर्षाच्या माऊलीला रॅम्प वॉक करताना, बस पहिल्यांदा तुमच्यासाठी. म्युझिक.
आली बाई चंद्रा, आली बाई चंद्रा, अहो आली बाई चंद्रा, बघा आली बाई चंद्रा. पैठणी साडीत लाडीत गोडीत बसून गाडीत नाकतोंड मोडीत पदर ओढीत साऱ्यांना छेडीत आली बघा केस मोकळे सोडीत. हा आली बाई चंद्रा, ए आली बाई चंद्रा, अग आली बाई चंद्रा, ही आली बाई चंद्रा.
कसं वाटलं?
छान वाटलं एकदम. हो, वेगळा आनंद.
हा आनंद अनिल अण्णांमुळे मिळालाय आणि त्यांना आमदार करायचं ही जबाबदारी यस, बस फिट बसलं कार्यक्रम.
आमची.
बस इकडे इकडे. यस, हा एकदा चान्स पुन्हा द्यायचा आहे भाऊंना. बस.
हसरी लाजरी दिसते साजरी खानती रत्नाची, हटके झटका तिचा ग बाय लय ती गुणाची. हा हसरी लाजरी दिसते साजरी खानती रत्नाची, हटके झटका तिचा ग बाय लय ती गुणाची, अग लय ती गुणाची, लय ती गुणाची. आली बाई चंद्रा, अग आली बाई चंद्रा, ही आली बाई चंद्रा, अहो आली बाई चंद्रा. नटून मस्ती उठून दिसती, मनात ठसती, काळजात घुसती, गालात हसती, हादरली वस्ती बघून तिला ती दिल में बसती. नटून मस्ती उठून दिसती, मनात ठसती, काळजात घुसती, गालात
अरे देवा, तुम्ही गडावरून उडी हल्ली असते आता एकदाच असं केलं असतं की झालं असतं. एकदा सगळ्यांना फ्लाइंग किस द्या अशी मस्त पैकी जाऊ द्या. ए, ए, बजा.
हसती, हादरली वस्ती बघून तिला ती दिल में बसती. अग कोण ग बाय आली बाई चंद्रा, ही आली बाई चंद्रा.
गाडीला यू टर्न मारायची पद्धत नाही, गाडीने रिव्हर्स गिअर टाकला, मागच गेल्या. चला नेक्स्ट म्युझिक.
परत या, परत या, परत या. भारी केले ह्यांनी, ह्यांनी, ह्यांनी भारी. ह्यांना सांग, ह्यांना सांग. बसा. शून्य शून्य. अरे हा, खरं भारी. एक नंबर. वा वा वा. बाया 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 बाया. किती वय आहे माऊली तुमचं? तुमचं वय किती आहे? किती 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 आहे? ऐंशीच्या जवळ तर असेल ना? ऐंशी. वा, त्या चौघींना चार पैठणी देवायत या. अं, मी
मी टी व्हीवर बघते. माझ्या खूप मनातली इच्छा होती का आपण पण आपल्या घरी एखाद्या वेळेस Home Minister.
बर बर चालतंय, तुम्ही भांडी सगळी करून घेऊ. हा,
अण्णांमुळं आज हे शक्य झालं आणि त्या खेळामध्ये आम्हाला सहभागी होता.
त्यास मग अण्णांना आमदार केलं तर दरवर्षी अण्णा हे कार्यक्रम घेतील.
करणारच आहे आता, आता करणारच.
येस, खऱ्या अर्थानं आता ओझर आणि या परिसरातली जनता ठरवलंय जनतेने की आमदार बदल. हो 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 धन्यवाद. आमदार करायचंय
मग आपल्या माणसाला नाही करायचं मग कोणाला करायचं?
आज यावेळेस ठरवलंय सगळ्यांनी की अण्णांनाच आमदार करायचं. एकनिष्ठ माणूस आपला आणि आपले लोकप्रिय आमदार झाले पाहिजे, ही जबाबदारी तुम्हाला सगळ्यांची. माऊली तुम्हाला सगळ्यांची मनापासून धन्यवाद. सगळ्या बसू शकता. आता बाकीच्या सगळ्या वहिनी पंढरपूरला.
पंढरीचा पांडुरंगा हरी ओम विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल. लाईट नको, लाईट नको. माऊली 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 मा विठ्ठल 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 विठ्ठल. ए माऊली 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 मुख तुझे विठ्ठल. पंढरीनाथ भगवान की. सगळ्या माऊलींना विनंती करतो, बसून घ्या. मी पुन्हा तुम्हाला झुमो झुमो तेरे बाहों में झुमो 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 तेरे लोगों झुमो. सावन में मेरे यार धड़कन गाए माया, सावन में मेरे यार धड़कन गाए माया, रग रग में भरा प्यार बजने लगी. शारा के साई नशा रे रिस्क वाटा ना सारे अरे मैं खो गया रे, दिल भी गया रे, अरे मैं दिल भी गया. या वहिनींना पण फायनल.